2 चमचे खसखस भाजून घेतली. 2 चमचे तुपात काजू बदाम परतून घेतले. 2 वाटी खोबऱ्याचा चव, 1 वाटी गूळ, वेलची पावडर, जायफळ किसून घातले. सारण मंद आचेवर परतून घेतले. मैद्यामध्ये मीठ, गरम तुपाचे मोहन घातले. थोडे थोडे पाणी घालून पिठाचा सैलसर गोळा मळला. पिठाचे छोटे छोटे गोळे तयार केले. पिठाचा छोटा गोळा घेऊन तो पुरीच्या आकारासारखा लाटून घेतला. त्यामध्ये चमचाभर सारण घातले. 2 बोटाच्या साहाय्याने बाहेरील बाजूस प्रेस करणे म्हणजे छान कळ्या तयार होतात. नंतर त्यामध्ये अजून सारण भरले. सर्व कळ्या एकाच बाजूला झुकवून मोदकला गोल आकार दिला. तळण्यासाठी मोदक तयार आहे. गरम तेलात मोदक सोडले. आलटून पलटून दोन्ही साईडने मोदक.